U P S सीमध्ये Ethics हा एकमेव असा विषय आहे जो तुम्हाला एकशे वीसपेक्षा जास्त स्कोर मिळवून देऊ शकतो. मात्र ते कसं, तर त्यासाठी तुम्हाला गेल्या दहा वर्षाचे म्हणजेच दोन हजार तेरा ते दोन हजार तेवीस या दहा वर्षाचे पी वाय क्यूचं ॲनालिसिस करणं गरजेचं आहे, ते समजून घेणं गरजेचं आहे. त्यातून तुमच्या लक्षात एक ट्रेंड येईल. तो ट्रेंड कोणता, तर यू पी एस सीने गेल्या दहा वर्षामध्ये सिलेबसचे असे कोणते टॉपिक आहेत ज्याच्यावरती रिपिटेटिव्हली प्रश्न विचारलेले आहेत, तर ते कोणते लक्षात घ्या. कंपॅशन, ऑनेस्टी, इंटिग्रिटी, Ethics या फिर हम त्याला आपण मोरॅलिटी म्हणतो, ethics or morality in public and private life आणि इथिकल डिलेमा, असे पाच टॉपिक आहेत ज्याच्यावरती यू पी एस सीने रिपिटेटिव्हली प्रश्न विचारलेले आहेत. यातून काय लक्षात घ्यायचं आहे, तर याच्या पुढेही यू पी एस सी या टॉपिकवरती, या सिलेबसच्या पॉईंटवरती प्रश्न विचारू शकते. आता लक्षात घ्या, जर गेल्या चार वर्षाच्या क्वेश्चन पेपरचं ॲनालिसिस केलं म्हणजे दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस, तर तुमच्या लक्षात येईल की आपल्याकडे Ethics अभ्यास करत असताना आपल्याला सात ते आठ युनिटचा अभ्यास करावा लागतो. तर याच्यामध्ये जेव्हा तुम्ही गेल्या चार वर्षाचा क्वेश्चन पेपरचा अनालिसिस करता, आपल्या लक्षात येतं की हायेस्ट नंबर ऑफ क्वेश्चन त्यांनी कोणत्या टॉपिकवर विचारलेले आहेत. तर याच्यामध्ये दोन टॉपिक आहेत, एक म्हणजे प्रॉबिटी आणि दुसरं म्हणजे moral thinker and their contribution from India and world. तर असे दोन टॉपिक आहेत, दोन युनिट आहेत ज्याच्यावरती यू पी एस सीने प्रश्न विचारलेले आहेत जास्त. आता याच्यामध्ये लक्षात घ्या, मॉरल थिंकर जे आहे त्याच्यामध्ये कोट बेस्ड ते क्वेश्चन विचारतात. जसं की फॉर एक्झाम्पल त्यांनी विवेकानंदजीवर एक प्रश्न विचारलेला, कोट दिलेला एक, अगर आप किसी के लिए घृणा व्यक्त करते हो तो एक विशिष्ट अंतराल के बाद आपको ही वही घृणा वापस मिलेगी, इसलिए दूसरों के प्रति प्यार की भावना रखें, आपको भी एक विशिष्ट अंतराल के बाद प्यार ही मिलेगा. तर हे कोट तुम्ही अंडरस्टँड करायचं होतं आणि त्याच्यावरती उत्तर लिहायचं होतं एकशे पन्नास शब्दांमध्ये. आणि प्रॉबिटीमध्ये लक्षात घ्या करप्शन रिलेटेड किंवा सिटीजन चार्टर, कारण प्रॉबिटी हा एक असा चॅप्टर आहे जो तुम्हाला जे सिव्हिल सर्वंट आहेत त्यांना अकाउंटेबल किंवा ट्रान्सपरंट बनवण्याचा प्रयत्न करतो. तर म्हणून लक्षात घ्या, हायेस्ट नंबर ऑफ क्वेश्चन गेल्या चार वर्षामध्ये मॉरल थिंकर आणि प्रॉबिटी या दोन चॅप्टरवर आहेत. सेकंड प्रायोरिटी तुम्हाला Ethics अँड ह्युमन इंटरफेस आणि इमोशनल इंटेलिजन्स जो टॉपिक आहे, आणि त्याच्यासोबत लक्षात घ्या ॲप्टिट्यूड आणि foundational values of civil services, तर या टॉपिकला द्यायचं आहे. आणि सर्वात कमी वेटेज आपण म्हणू शकतो किंवा प्रायोरिटी आपण ॲटिट्यूड चॅप्टरला दिली तरी चालेल. तर अशा पद्धतीने लक्षात लक्षात घ्या, गेल्या चार वर्षातला युनिट वाईज जो यू पी एस सीचा ट्रेंड जो आहे तो राहिलेला आहे.
कमेंट करून सांगा तुमचा एथिक्समध्ये असलेला अवघड टॉपिक कोणता आहे. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तो टॉपिक डिस्कस करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.